रामकृष्ण हरी, नर्मदे हर.
हे मला वाटलं इकडचे.
आपण असा या प्रवास कसा चालू आहे? कुठून निघाले, कुठं चालले आहेत?
आम्ही निघालो अंबालावरनं, सरांसोबतच आहे मी.
हो हो
हा, अंबालावरनं देहरादून, मसुरी.
आणि तुम्ही मोटरसायकलवर, ते सायकलवर?
हा, मी तर म्हणजे थोडं आता एकाचं कॅरियर तुटलंय आमच्या पाठी.
असं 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 असं.
वापस चाललो मी.
असं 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 असं, बरं बरं.
सकाळी सरांची सायकल पंक्चर झाली.
हा हा ना ना ना. मग तुमचं किती दिवसापासून निघाले तुम्ही?
आम्ही सकाळी 6ला निघालो.
नाही नाही नाही, म्हणजे परभणीहून.
परभणी 24 तारखेला निघालो.
24 तारखेला. आणि हे पण सायकलवर चालतं. हे पहा, यांचा सायकलवरती प्रवास चालू आहे. केदारनाथ, बद्रीनाथ, कुठून कुठून आले, कसे गेले? हां.
नमस्कार.
रामकृष्ण हरी, नर्मदे हर.
रामकृष्ण हरी. मी परभणीवरून नितीन लोहट. मागच्या 15-17 दिवसापासून आमचा सायकलचा प्रवास सुरू आहे. अंबाला पंजाबपासून पोंटा साहिब, देहरादून, मसुरी, ऋषिकेश, हरिद्वार, मेरठ, अलीगड, आग्रा, शिवपुरी, गुना, पचोर, उज्जैन,
असं असं.
इंदोर, महेश्वर, त्यानंतर खंडवा, पाचाड, बुलढाणा, शेगाव आणि परभणी असा आमचा प्रवास आहे, साधारण 22 ते 23 दिवसांचा. आणि वाटेमध्ये नाशिकचे आमचे बुजुर्ग बाबा भेटले, ते नर्मदा कृष्णा तात्या भेटले, त्यांच्याशी संवाद करून खूप आनंद झाला.
कृष्णा तात्या, कृष्णा तात्या.
माहेरचा माणूस भेटल्यावर सासूरवासिनीला जसा आनंद होतो तसा आम्हाला महाराष्ट्रीयन माणूस भेटला किंवा बुजुर्ग माणूस भेटले की त्यांचा आशीर्वाद आम्हाला आवश्यक असतो.
वा वा वा.
धन्यवाद कृष्णा तात्या, आपण वेळ दिल्याबद्दल.
वा वा वा. हे पण आले, सगळे जोडीदार आले. नर्मदे हर, नर्मदे हर, रामकृष्ण हरी. बघा, महाराष्ट्र की असाच महाराष्ट्र एक नाव करत राहो ही प्रभूचरणी, मा नर्मदा चरणी प्रार्थना. चला मग, आम्ही नाशिक जिल्हा, सटाणा तालुका. आम्ही बी या 2 तारखेपासून 2/10ला आम्ही उचलली परिक्रमा. हां, चला मग. हां, हे पहा, सगळे परिक्रमा थांबले आहेत. चला.
सटाण्याचे.